नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या पेडगाव हिंदकेसरीचं भव्य दिव्याचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आज या मैदानातील मित्रांनो लाईव्ह लट निघत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये प्रथमतः घरनिकीचा राजा नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि मित्रांनो, घरनिकीच्या राजाचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, ते आधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात आपल्या घरनिकीच्या राजाचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, घरनिकीच्या राजाचा पायरा उद्या टॉपचा असणार आहे, तो म्हणजे मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा मित्रांनो देवाभाई. मित्रांनो, देवाभाई आणि घरनिकीचा राजा ही जोडी मित्रांनो आपल्याला उद्या या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात पळताना दिसेल. आणि मित्रांनो, घरनिकीचा राजा आणि देवाभाई मित्रांनो आपल्याला गट क्रमांक चौदा आणि मित्रांनो तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अतिशय डोळ्याचं पारणं फेडणारे आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये लढत बघायला मिळणार आहे, कारण मित्रांनो घरनिकीच्या राजाची चिठ्ठी कडाला निघाला आहे. तरी मित्रांनो, पब्लिकने आता बघायला भेटेल की उद्या देवाभाई आणि घरनिकी राजा कसा पळतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.